नमस्कार, आपण पाहताय Thalak varta. दिनांक 16 फेब्रुवारीपासून मराठा महोत्सव कार्यक्रमाला सुरुवात झाली. सकल मराठा समाज आयोजित मराठा महोत्सव कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांच्या हस्ते शस्त्रपूजा करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. हा महोत्सव 16 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असंही यावेळी आयोजकांनी सांगितलं. मराठा समाजाच्या उन्नतीसाठी लवकरच मराठा समाज भवन उभारण्यात येईल आणि त्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असून लवकरच मराठा समाज भवन उभारू. महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी मराठा समाजाने यापुढे एकत्र येण्याचं आवाहन आयोजकांनी केलं. मराठा महोत्सव कार्यक्रमाची सुरुवात शिवपोवाड्याने करण्यात आली. कार्यक्रमाने नागरिकांना अत्यंत मंत्रमुग्ध करून टाकले. नागरिकांनी मराठा महोत्सव कार्यक्रमाला प्रथम पसंती दिल्याचेही दर्शवले. कार्यक्रमात अनेक मान्यवरांचा व पत्रकारांचा सन्मान देखील करण्यात आला. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी या महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. खरंच हा एक कौतुकास्पद उपक्रम आहे आणि गेल्या काही वर्षापासनं अगदी नेटानं हा उपक्रम चालवला जातो. प्रत्येक समाजाला त्याच्या समाजाचा एक स्वाभिमान असतो, अभिमान असतो आणि त्या समाजाची एक परंपरा जी आहे ती परंपरा पुढच्या पिढीपर्यंत जावी, त्यांना प्रेरणास्थान मिळावी आणि त्यापासनं संस्कारित पिढी घडावी अशी ही प्रत्येक समाजाची अपेक्षा असते. आमच्या मराठा समाजाचे आराध्य दैवत जे आहे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा इतिहास तर हा जगप्रसिद्ध आहे, त्याला सांगण्याची काही आवश्यकता नाही. तोच वारसा जो आहे तोच वारसा पुढच्या पिढींसमोर जावा त्यासाठी हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. त्याचसोबत बदलापूरमधल्या तमाम नागरिकांसाठी एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन देखील या ठिकाणी केलं जाते आणि त्या निमित्तानं एक विचाराचे आदान प्रदान होते, वैचारिक पातळी बैठक चांगली या ठिकाणी लाभते आणि सर्व लोकांमध्ये एक एकोपा निर्माण होतो. हा एक संदेश या कार्यक्रमातून जाणार आहे. त्यामुळे निश्चितच अशा उपक्रमाला माझ्या आणि आमच्या सर्वांच्या या ठिकाणी शुभेच्छा आहेत. हा कार्यक्रम आयोजित करणाऱ्या सर्व संयोगाचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रथम आमच्या मराठा समाजाशी लढणारा आमचा लढवय्या योद्धा मनोज जरांगे पाटील यांना सलाम या ठिकाणाहून. कारण या आम्हाला आपण बघितलं गेले 2-4 वर्षापासून सतत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे त्यासाठी ते आंदोलन करतायत, उपोषण करतायत आणि निश्चितपणे आता ही लढाई अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाला निश्चितपणे असं एक यश मिळेल आणि मराठा समाजाला कायमस्वरूपी असं आरक्षण मिळेल. कारण 20-21 तारखेला आपण बघितलं की अधिवेशन लागलेलं आहे आणि एक स्पेशल कायदा त्यासाठी अस्तित्वात आणणार आहेत आणि निश्चितपणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सुद्धा मराठा समाजाचे असल्यामुळे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सुद्धा मराठा समाजाचे असल्यामुळे निश्चितपणे आमच्या समाजावर अन्याय होणार नाही अशी अपेक्षा आहे.
आणि आमच्या जरांगे पाटलांच्या उपोषणाला आणि आंदोलनाला आमच्या बदलापूरमधनं सुद्धा प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही गेली 5 वर्ष सकल मराठा समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी या शहरामध्ये एक आयोजन आम्ही करतो. साधारण शिवजयंतीचा औचित्य साधून आम्ही हे कार्यक्रम करत असतो आणि आपल्या कुठेतरी आपला जो समाज आहे तो समाज या माध्यमातून एकवटला जावा हा प्रामुख्याने उद्देश आहे आणि आपल्या समाजासाठी आपण काहीतरी करतोय आणि करावं या उद्देशाने आम्ही सगळी मंडळी हे असा महोत्सव भरवण्यामध्ये सगळ्यांचा खूप मोठा हातभार असतो आणि प्रचंड मेहनत आहे. आणि मराठा समाजाला मी सांगेन, या शहरातल्या जनतेला मी आवाहन करेन की आपण या महोत्सवाचा अवश्य लाभ घ्यावा, आपल्या कुटुंबासकट या ठिकाणी यावा. आपण बघितलं की या मराठा महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही मराठा भवन सुद्धा लवकरात लवकर या तालुक्यामध्ये बांधणार आहोत आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे साधारण 7 कोटीचं असं बजेट त्या मराठा भवनचं आहे आणि एक प्रशस्त मराठी भवन या ठिकाणी उपलब्ध होणार हे निश्चितपणे सांगतो.
निश्चित मागील काही वर्षापासून हा मराठा महोत्सव या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे आमचे सर्व सकल मराठा समाजाचे बांधव या ठिकाणी पार पाडत आहे. उद्देश एकच आहे, संपूर्ण समाजाला संघटित करणे, त्यातून विचारांची देवाणघेवाण करणे आणि एकोपा निर्माण करणे हाही असेल. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, याचा 4 दिवस कार्यक्रम आहे. याच्यामध्ये विविध ऐतिहासिक आणि मनोरंजनाचे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी सहभाग नोंदवावा, आपलाही आपणही त्या ठिकाणी उपस्थित आहोत याची हे द्यावी. आणि त्यानंतर इथे जे पुढे मराठा समाजाच्या मार्फत काही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, त्याप्रमाणे जसं काही मराठा भवनाचं त्या ठिकाणी नियोजन आहे, तर त्यामध्ये सुद्धा आपला सहभाग असावा अशी या ठिकाणी या सर्वांच्या वतीने मी निश्चित प्रार्थना करतो. आयोजित केलेल्या या महोत्सवामध्ये सर्वांनी निश्चितपणे भेट देऊन इथे जे ऐतिहासिक कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेले आहेत त्याचा त्यांनी आश्वास घ्यावा, आपल्या मुलांपर्यंत आपली संस्कृती, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्या ठिकाणी पोहोचवावा, त्यासाठी सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणी आपली उपस्थिती द्यावी आणि सर्वांना या ठिकाणी मी मराठा महोत्सवाच्या ठिकाणी शुभेच्छा देतो.